डेट अप टू जनतेचे प्रेम हीच आपल्या मागील शक्ती सोलापूरला हायटेक बनवण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी विधानसभेत पाठवा काढादी ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांची कृपादृष्टी कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांचे आशीर्वाद ज्येष्ठ नेत्यांच्या शुभेच्छा व सोलापूरकर जनतेच्या मनामनातील उत्स्फूर्त प्रेम आणि विश्वास हीच आपली शक्ती आहे या शक्तीच्या बळावरच आपण विधानसभेची ही निवडणूक जिंकणार असल्याचा विश्वास सोलापूर दक्षिण मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांनी व्यक्त केला सोमवारी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी गंगानिवास या आपल्या निवासस्थानी काडाधी यांनी माध्यमांशी संवाद साधला यावेळी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंतच्या प्रवासाचा काडाधी यांनी थोडक्यात आढावा घेतला अपक्ष म्हणून निवडणूक लढवताना प्रचारासाठी मिळालेल्या केवळ दहा दिवसांच्या काळात इच्छा असूनही प्रत्येकाला भेटता आले नाही मात्र प्रचारादरम्यान आपण दिलेलं प्रेम आणि आशीर्वाद पाहून मी भारावून गेलो आहे आपले हे प्रेम वाया जाऊ देणार नाही अशी ग्वाही देतानाच सोलापूरला हायटेक शहर बनवायचे आपले स्वप्न आहे हे स्वप्न साकार करण्यासाठी आपण मोठ्या मताधिक्याने मला विजयी करावे असे आवाहन काडादी यांनी केले ते म्हणाले गेल्या दहा दिवसात प्रचारासाठी फिरत असताना सोलापूरकरांकडून मिळालेले प्रेम मी शब्दात सांगू शकत नाही घरोघरी सडासमार्जन करून रांगोळी रेखाटून औक्षण करून माता भगिनींनी केलेले स्वागत मी विसरू शकत नाही कर्मयोगी आप्पासाहेब काडारी यांच्याप्रमाणेच जनतेने माझ्या उमेदवारीला प्रतिसाद दिला गेल्या दहा वर्षापासून सत्तेवर असलेल्या लोकप्रतिनिधींनी काहीही कामे केली नाहीत त्यामुळे या भागाचा अपेक्षित विकास झाला नाही रस्ते पाणी ड्रेनेज सार्वजनिक वाहतूक आणि आरोग्य सेवा अशा मूलभूत सुविधांपासून सोलापूरकर वंचित आहेत हे केवळ तुमचे प्रश्न नसून माझेही प्रश्न आहेत याची मला जाणीव आहे त्यामुळे हे, त्या हे प्रश्न सोडवण्यासाठी आणि विकासाचा संकल्प तरीच नेण्यासाठी आपल्याच कुटुंबातील सदस्य होऊन मी काम करेन अशी ग्वाही काडादी यांनी यावेळी दिली एखाद्या समाज अथवा धर्माच्या आधारावर राजकारण करणे कदापिही यशस्वी होणार नसल्याचे सांगतानाच सर्वांना सोबत घेऊन आणि सर्वांचे सहकार्य व समन्वयातून काम करण्यास माझे प्राधान्य राहील समाजातील शेवटच्या माणसाच्या विकासासाठी मी प्रयत्न करेन असा विश्वास काडादी यांनी व्यक्त केला दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर मतदारसंघातील बदूम मतदार बंधू वघिनींना माझा नमस्कार सोलापूरच्या या दक्षिण सोलापूर, सोलापूर मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतो आहे याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे गेले दहा बारा दिवस अतिशय शे शेवटच्या क्षणी माझा अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज राहिला आहे आणि तेव्हापासून अतिशय कमी वेळात मी दक्षिण सोलापूरच्या ग्रामीण भागात आणि शहराच्या हद्दवड भागामध्ये सर्व भागात फिरलो आपण सर्वांनी माझं अत्यंत मनापासून ज्या पद्धतीनं आपण आप्पासाहेब काडादी यांच्यावरती प्रेम केलं काडादी परिवारावरती प्रेम केलं तशाच पद्धतीनं माझं प्रत्येकाने आपल्या गल्लीमध्ये आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी जागोजागी स्वागत केलं औक्षण वाहिलं अशा पद्धतीचं प्रेम मला वाटतं फार कमी लोकांना मिळालं असेल परंतु याबद्दल मी अत्यंत आपला आभारी आहे परंतु गेली दहा वर्षं आपण पाहतोय ज्या भाजपच्या उमेदवारांना आपण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं त्यांनी या भागाचा विकास कसा केला याची आपणा सर्वांना माहिती आहे या भागातला विकास तर झालाच नाही परंतु शहरातल्या कोणत्याही चांगल्या योजना होत्या त्याही बंद पाडल्या आणि म्हणून दक्षिण सोलापूरचा ग्रामीण भाग असू देत किंवा शहराचा हद्दवाड भाग असू दे हा विकासापासून वंचित राहिला आहे आणि त्या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा आहेत रोड रस्ते नाले पाणी पिण्याचं पाणी शेतीचं पाणी ह्या सगळ्यापासून गेल्या अनेक वर्षापासून हा भाग वंचित राहिलेला आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये वास्तविक माझी आमदार म्हणून त्या ठिकाणी होण्याची इच्छाही नव्हती परंतु एक आपल्या सर्वांच्या आग्रहाखातील सर्व नेत्यांच्या आग्रहाखातील मी या ठिकाणी ह्या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतो आहे अपक्ष म्हणून त्या ठिकाणी लढताना फार मोठा लढाई त्या ठिकाणी द्यावी लागते याचीही मला कल्पना होती आणि त्या पद्धतीनं मी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलो आणि त्या ठिकाणी आपल्याला आपण ज्या पद्धतीनं मला प्रतिसाद दिला त्या आहे त्यामुळं या ठिकाणी ही लढाई आपल्या सर्वांची आहे याची मला जाणीव झालेली आहे तुमचे प्रश्न हे माझे प्रश्न आहेत आणि ते घेऊन मी ह्या निवडणुकीत उतरले साय अपडेट बातम्यांमध्ये राहा अप टू डेट